नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र प्राकृतिक भूगोल या घटकावरती आपण या व्हिडिओमध्ये प्रश्न पाहणार आहे. मित्रांनो, या घटकांतर्गत आपल्याला जे प्रश्न पाहायचे आहेत हे प्रश्न सर्व यापूर्वी स्पर्धा परीक्षेमध्ये म्हणजे MPSC मध्ये विचारलेले प्रश्न आहेत आणि ते आपल्याला पाहत असताना प्रामुख्यानं कोणत्या साली ते प्रश्न विचारलेले आहेत ते आपल्याला पाहायचं आहे. म्हणजे सालासह आपण या ठिकाणी म्हटलेलं आहे की जे प्रश्न परीक्षेला यापूर्वी आलेले आहेत ते प्रश्न आपण सालासह या ठिकाणी विचारणार आहोत. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात अजिंठा वेरूळ लेणी आहे? महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये अजिंठा वेरूळ लेणी आहे? हा PSI पूर्व 2011ला विचारलेला प्रश्न आहे मित्रांनो. याचं उत्तर दिलेले आहेत ते म्हणजे पुणे, अहमदनगर, औरंगाबाद आणि लातूर. तर आपल्याला यापैकी प्रश्नाचं उत्तर नेमकं शोधणं गरजेचं आहे. तर याचं उत्तर आहे मित्रांनो औरंगाबाद. औरंगाबाद हे याचं उत्तर आहे. महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात अजिंठा वेरूळ लेणी आहे? तर औरंगाबाद या जिल्ह्यामध्ये अजिंठा वेरूळ लेणी आहे. त्याला सध्या आपण संभाजीनगर या नावानं संबोधतो. म्हणजे संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आपल्याला अजिंठा वेरूळ लेणी पाहावयास मिळतात. पहिलाच प्रश्न आहे. औरंगाबाद हे नाव आता बदललेलं आहे. दुसरा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याच्या उत्तर सीमेवर कोणता डोंगर स्थित आहे? महाराष्ट्र राज्याच्या उत्तर सीमेवर PSI मुख्य परीक्षेला 2011लाच हा प्रश्न विचारलेला आहे. सह्याद्री, सातपुडा, मेळघाट आणि सातमाळा यापैकी कोणता डोंगर उत्तर सीमेवर स्थित आहे म्हटलेलं आहे. मित्रांनो, आपल्याला महाराष्ट्रातील मुख्य म्हणजे हे सगळे डोंगर माहीत पाहिजेत आणि यापूर्वी आपण त्याच्यावरती व्हिडिओ केलेला आहे, तो आपण पाहावा, जेणेकरून सर्व डोंगर आपल्याला माहीत होतील कोणत्या दिशेला कोणता डोंगर आहे. आपला उत्तर सीमेवरचा डोंगर बघायचा आहे तर सातपुडा जो डोंगर आहे हा सातपुडा डोंगर उत्तर सीमेवरती असलेला डोंगर आहे. सातपुडा लक्षात ठेवा, उत्तर सीमेवर महाराष्ट्राच्या सातपुडा डोंगर आहे. कोकणातील घाटांची रचना उत्तरेकडून दक्षिणेकडे करा. कोकणातील घाटांची रचना म्हटलेलं आहे, उत्तरेकडून दक्षिणेकडे करायला सांगितले आहे. पूर्व परीक्षा, या पूर्व परीक्षेला विचारलेला प्रश्न आहे. आता या ठिकाणी घाट दिले आहेत, म्हणजे घाटाची पण आपल्याला नाव माहित पाहिजे. तर थळघाट, कुंभारली, फोंडा, आंबोली, थळघाट, फोंडा, कुंभारली, आंबोली, कुंभारली, थळघाट, फोंडा आणि आंबोली, आंबोली, फोंडा, कुंभारली आणि थळघाट. आपल्याला रचना करायला सांगितलं आहे. ती रचना कशी सांगितली आहे मित्रांनो, तर उत्तरेकडून दक्षिणेकडे, उत्तरेकडून दक्षिणेकडे, महत्वाचं हे लक्षात ठेवा, उत्तरेकडून दक्षिणेकडे आपल्याला रचना करायची आहे. तर त्याचं योग्य उत्तर येतं थळघाट, कुंभारली, फोंडा आणि आंबोली. म्हणजे पहिलं जे उत्तर आहे ते बरोबर आहे. आपल्याला या पद्धतीनं त्याची रचना करता आली पाहिजे. जर आपल्याला दक्षिणेकडून सांगितलं तर दक्षिणेकडून आंबोलीपासून सुरुवात करायला पाहिजे. दुसरा प्रश्न आहे, देवरुख कोल्हापूर महामार्ग हा टिंबाटिंबा घाटातून जातो. असिस्टंट मुख्य 2011 या परीक्षेमध्ये हा विचारला प्रश्न आहे. गगनबावडा, कुंडी, कोळंबा आणि वरंध यापैकी कोणत्या घाटातून हा देवरुख आणि कोल्हापूर हा महामार्ग जातो? याचं योग्य उत्तर आहे कुंडी. म्हणजे 2 नंबरचं उत्तर आहे, ते 2 नंबरचं उत्तर आपल्याला द्यावयाचं आहे. म्हणजे आपल्याला व्यवस्थितरित्या त्याचा अभ्यास पाहिजे, जेणेकरून आपल्याला सर्व प्रश्नांची उत्तरं सहजरित्या देता येऊ शकतात आणि पटपट पटपट आपल्याला उत्तरं देता येऊ शकतात. त्यासाठी Geo_marathi हा यूट्यूब चॅनल सर्च करा. या ठिकाणी भूगोल विषयातील सर्व स्पर्धात्मक प्रश्न दिलेले आहेत. त्याचबरोबर विशेष माहिती असलेले काही व्हिडिओ या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतील, जेणेकरून आपल्याला स्पर्धा परीक्षेचा अभ्यास हा व्यवस्थित होईल. मांजरा पठार कुठल्या भागात आहे? मांजरा पठार मित्रांनो या ठिकाणी असिस्टंट मुख्य परीक्षा जी आहे त्या परीक्षेसाठी 2011ला विचारला प्रश्न आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि खानदेशामध्ये आपल्याला मांजरा पठार यापैकी कोणत्या भागात आहे ते सांगायचं आहे. तर मराठवाडा भागामध्ये मांजरा पठार आहे. मांजरा पठार हे मराठवाडा भागामध्ये असलेलं पाहायला मिळतं. त्यानंतर भामरागड टेकड्या खालीलपैकी कुठे स्थित आहेत? भामरागड टेकड्या, तर भामरागड टेकड्या विचारल्या आहेत, त्यामुळे भामरागड टेकड्या कुठं आहेत? भामरागड टेकड्या औरंगाबाद, गडचिरोली, चंद्रपूर, नंदुरबार यापैकी कोणत्या ठिकाणी आहेत? तर या ठिकाणी भामरागड टेकड्या जे आहेत ते गडचिरोलीमध्ये असलेले आपल्याला पाहायला मिळतात. गडचिरोली लक्षात ठेवा, गडचिरोली. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते शिखर अमरावती जिल्ह्यातील सर्वोच्च शिखर आहे? अमरावती जिल्ह्यातील STI मुख्य 2011 मध्ये हा विचारला प्रश्न आहे. वैराट, अस्तंभा, हनुमान आणि तौला यापैकी कोणतं नेमकं उत्तर आपल्याला द्यायचं आहे? तर वैराट हे जे ठिकाण आहे 1 नंबरचं, तर या ठिकाणी मित्रांनो अमरावती जिल्ह्यातील सर्वोच्च शिखर आहे. अमरावती जिल्ह्यातील सर्वोच्च शिखर आहे. पुल्लर लेणी टिंबाटिंबा जिल्ह्यात आहे. पुल्लर लेणी STI मुख्य परीक्षेला हा प्रश्न विचारला 2011 मध्ये. तर याचा पर्याय दिले आहेत आपल्याला औरंगाबाद, नागपूर, रायगड, जळगाव आणि मुख्य उत्तर आहे औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर, संभाजीनगर, संभाजीनगर. पुढचा प्रश्न आहे, टिंबाटिंबा ही डोंगररांग कृष्णा व भीमा नद्यांचा जलविभाजक आहे. STI मुख्य 2011 परीक्षेला विचारलेला प्रश्न. पर्याय आहेत शंभू महादेव, हरिश्चंद्र बालाघाट, सातपुडा आणि सातमाळा अजंठा यापैकी जलविभाजक आहे कोणता डोंगर म्हटलं आहे? तर या ठिकाणी आपल्याला मित्रांनो शंभू महादेव डोंगर जो आहे तो प्रामुख्यानं कृष्णा आणि भीमा या नद्यांचा जलविभाजक आहे. शंभू महादेव डोंगर, महादेवाचा डोंगर ज्याला आपण म्हणतो तो डोंगर कृष्णा आणि भीमा या दोन नद्यांचा जलविभाजक आहे.
गोदावरी व भीमा नद्यांची खोरी कोणत्या पर्वतरांगेने वेगळी झाली आहे? असिस्टंट मुख्य 2011 परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे. मित्रांनो, हे सर्व प्रश्न जे आहेत ती MPSC ची जी परीक्षा आहे त्या मुख्य परीक्षेमध्ये विचारलेले प्रश्न आहेत. पर्याय आहे सातमाळा, अजिंठा, हरिश्चंद्र आणि बालाघाट. गाविलगड. योग्य उत्तर आहे बालाघाट, हरिश्चंद्र, बालाघाट. 3 नंबरचा जो पर्याय आहे तो 3 नंबरचा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. पश्चिम घाटातील महत्वाची खिंड कोणती जी कोकण व देश यांना जोडते? खिंड विचारलेला आहे. असिस्टंट मुख्य परीक्षा 2011 मध्ये विचारलेला प्रश्न. आंबोली घाट, फोंडा घाट, बोरघाट आणि अंबाघाट. तर या ठिकाणी बोरघाट जो आहे हा बोरघाट मित्रांनो प्रामुख्यानं कोकण आणि देश यांना जोडणारा घाट आहे. कोकण आणि देश यांना जोडणारा घाट आहे. महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवर कोणती पर्वतरांग आहे? STI मुख्य 2011 या परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे. यामध्ये सातमाळा, सातपुडा, बालाघाट आणि सह्याद्री असे पर्याय आहेत आणि याचं योग्य उत्तर आहे सातपुडा पर्वतरांग. सातपुडा पर्वतरांग जे आहे ते महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवर असलेली पर्वतरांग आहे. यापूर्वीही हा प्रश्न या पद्धतीचा प्रश्न झालेला आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याची किती प्रशासकीय विभागात विभागणी झाली आहे? प्रशासकीय किती राज्यामध्ये विभागणी झाली? असिस्टंट 2011 मध्ये हा विचारलेला प्रश्न आहे. विभागणी जर आपण विचार करायला गेलो तर 6, 4, 7 आणि 9 म्हटलेलं आहे. तर या ठिकाणी 6 विभागात विभागणी केलेली आहे. महाराष्ट्र राज्याची 6 विभागात विभागणी केली आहे. आणि भारताची विभागणी किती विभागात केलेली आहे याच्यावरती आपला एक व्हिडिओ आहे, तो आपला वरती जे I button दिसतं त्याच्यावरती आपल्याला पाहायला मिळेल की ज्या ठिकाणी भारताची प्रशासकीय विभागणी किती विभागात झालेली आहे तेही पाहायला त्या ठिकाणी मिळेल. 1 जुलै 1998 रोजी टिंबाटिंबा जिल्ह्याचे विभाजन करण्यात आले. कोणत्या जिल्ह्याचे? STI मुख्य परीक्षेला विचारले आहे 2011च्या. उस्मानाबाद, धुळे, परभणी आणि भंडारा. तर यापैकी धुळे जिल्ह्याचे विभाजन करण्यात आलेलं आहे. धुळे जिल्ह्याचं विभाजन करण्यात आलेलं आहे. तर उस्मानाबाद हा जो जिल्हा आहे, आता मित्रांनो या जिल्ह्याला पुन्हा नामकरण करण्यात आलं आहे, त्याला धाराशिव या नावानं ओळखलं जातं. तेही आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, कारण जुन्या अभ्यासामध्ये उस्मानाबाद हेच नाव आहे आणि त्याच्यावरून आपल्याला धाराशिव सध्याचं नाव हेही माहीत असणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातील एकूण तालुक्यांची संख्या किती आहे? असिस्टंट पूर्व 2011 मध्ये विचारलेले सर्व प्रश्न आहेत. 350, 351, 355 आणि 357 तालुक्यांची संख्या विचारली मित्रांनो, तर 357 तालुके महाराष्ट्रामध्ये आहेत. 357 तालुके महाराष्ट्रामध्ये आहेत. 36 जिल्हे आणि 357 तालुके हे लक्षात ठेवा. जिल्हे पण आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. महाराष्ट्राची कोणती सीमा चुकीची आहे?
असिस्टंट पूर्व 2011मध्ये विचारलेला प्रश्न. पर्याय गुजरात महाराष्ट्राच्या ईशान्येला आहे, मध्य प्रदेश महाराष्ट्राच्या पश्चिमेला आहे, विंध्य पर्वत महाराष्ट्राच्या दक्षिणेला आहे आणि वरीलपैकी सर्व. तर माझ्या मते या ठिकाणी मित्रांनो जर आपण विचार करायला गेलो तर बारकाईने विचार करा, गुजरात महाराष्ट्राच्या ईशान्येला आहे का? ईशान्य दिशा कोणती? आपण सर्वसाधारण जर अशा पद्धतीनं आकृती जर बघितली तर या ठिकाणी गुजरात आहे, मध्य प्रदेश इथं आहे, त्याचबरोबर विंध्य पर्वत पण इथं आहे आणि मग ही दक्षिण दिशा, ही पूर्व दिशा, ही उत्तर दिशा आणि मग ही पश्चिम दिशा. आपण जर विचार करायला गेलो मध्य प्रदेश पश्चिमेला म्हटलं, पश्चिमेला आहे का? तर नाही, त्यामुळं हा पर्याय येत नाही 2 नंबरचा. 1 नंबरचा ईशान्येला म्हटलं, ईशान्य म्हटलं तर ईशान्य ही दिशा या कोपऱ्यामध्ये, गुजरात आहे या कोपऱ्यामध्ये वायव्येला, ही वायव्य दिशा, ही आहे नैऋत्य दिशा आणि ही आहे आग्नेय दिशा. मग ईशान्येला आहे का? तर नाही, म्हणजे पहिला पर्याय पण नाही. विंध्य पर्वत महाराष्ट्राच्या दक्षिणेला आहे, दक्षिण दिशेला आहे का तो? तर नाही. म्हणजे वरील सर्व पर्याय चुकीचे आहेत, वरील सर्व पर्याय चुकीचे आहेत. बघा पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणते वाक्य पूर्णपणे बरोबर आहे? कोणते वाक्य पूर्णपणे बरोबर आहे? अहमदनगर औरंगाबाद विभागापेक्षा मोठा आहे, अहमदनगर महाराष्ट्राचा सर्वात मोठा जिल्हा आहे, अहमदनगर पुण्याच्या जवळ आहे, अहमदनगर मोठे शहर आहे. आणि याचं उत्तर आहे अहमदनगर महाराष्ट्राचा सर्वात मोठा जिल्हा आहे. अहमदनगर हा महाराष्ट्राचा सर्वात मोठा जिल्हा आहे. म्हणजे 2 नंबरचं उत्तर जे आहे ते बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, त्यानंतर 1 मे 1960 रोजी महाराष्ट्रात किती जिल्हे होते? STI पूर्व परीक्षा 2011 मध्ये विचारलं, 26, 29, 35 आणि 23. ज्यावेळी महाराष्ट्राची स्थापना झाली त्यावेळी महाराष्ट्रामध्ये 26 जिल्हे होते. महाराष्ट्र राज्याची स्थापना दिन आहे 1 मे 1960 आणि या दिवशी 26 जिल्हे महाराष्ट्रामध्ये होते मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. magdumsir.com या माझ्या वेबसाईटला भेट द्या किंवा आदर्श एज्युकेशनल ज्याला magdumsir.com या नावानंच ओळखलं जातं या वेबसाईटला भेट द्या. धन्यवाद.